तर 20 जिल्ह्यांमध्ये आपली संघटना काम करते आहे आणि सगळ्यात मोठी संघटना आहे. सरसेनापती माधवभाऊ गडदे यांच्या आदेशान्वये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब <clears throat> यांचा शिवसेना पक्ष निशाणी धनुष्यबाण या पक्षासाठी त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातील सगळ्यात जर स्थानिक पक्षाच्या बाबतीत जर म्हटलं तर शिंदे साहेबांचा शिवसेना हा पक्ष सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि आपली सर्वसामान्य नागरिकांची एक जबाबदारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो एका मताचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार आपल्याला ह्या वेळेस इतर निवडणुकांच्या वेळेस जाऊ द्या, परंतु ह्या निवडणुकींच्या वेळेस आपल्याला त्या मताचा अधिकार त्यांनी एक राष्ट्र घडू शकतं हा अधिकार आपल्याला त्यांनी एवढं महान पुण्याचं काम दिलेलं आहे. तर यावेळेस आपल्या स्थानिक पक्षाच्या माध्यमातून स्थानिक पक्षाच्या बाबतीत सगळ्यात मोठा शिवसेना पक्ष असल्या कारणाने आपल्याला महाराष्ट्रातला पक्ष वाचवायचा आहे. ह्या हिशोबाने आपण शिवसेना ह्या पक्षाला आणि शिवसेनेच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना बहुसंख्य मतांनी निवडून द्यावं. सगळ्यात महत्त्वाचं नाशिकमध्ये नाहीच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवावा हे मी यशवंत सेनेच्या माध्यमातून शहर प्रमुख या नात्याने अतिशय जबाबदारीने सांगतो. आणि ह्या प्रभागातील उमेदवार दिवे राहुल अशोक भाऊ, तडवी आशा रफिक, नवले पूजा प्रवीण आणि जोंधळे ज्योती अनिल ह्या प्रभाग क्रमांक 16चे हे अधिकृत उमेदवार आहेत. यांना मी प्रभाग क्रमांक 16च्या माध्यमातून धनगर बांधव व यशवंत सेनेवरती प्रेम करणाऱ्या सर्व बांधवांना विनंती करतो की ह्या चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि नाशिक महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकावा एवढं बोलतो, संपवतो. महिला शहराध्यक्ष सुनीताताई खेमनार आणि ज्येष्ठ नेते आमचे देविदासजी भडांगे साहेब आणि पत्रकार बंधू जोजारे साहेब ते उपाध्यक्ष पण आहेत.
एक 5 मिनिटात फोन करतो इथं, 5 मिनिटात फोन करतो.
हे सर्व पदाधिकारी आमचे काम करतायत.
नेमकं इथं तर रेकॉर्डिंग चालू आहे म्हणून तुमच्या समक्ष बोलतो. यशवंत सेना सरसेनापती माननीय माधवभाऊ गडदे यांची आज उपस्थित रतन रामभाऊ हिरे, यांनी यांच्या संपूर्ण धनगर समाजाच्या वतीनं प्रभाग क्रमांक 16 आणि संपूर्ण नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढा ह्या संघटनेचा माध्यमातून धनगर समाज यांच्याशी जोडला गेलेला आहे, त्या संपूर्ण धनगर समाजाच्या वतीनं ते आमच्या संपूर्ण पॅनलला किंवा आपल्या पॅनलला आपण म्हणू पॅनलला पाठिंबा देत आहे. आपण सगळ्यांनी टाळ्यांचा गजरात स्वागत करायचं आहे.